चला, वेळ आहे संध्याकाळची. हा, आणि पोरगा आज अचानक बघतोय पाठून कोण बोलतंय. म्हणजे फायनली मम्मीने आज काहीतरी कॅमेरा हातात घेतला आणि बोलते. आता फटाफट खातोय पोरगा. हे बघा, खायला दिले तर खाऊन घेतोय. आता खाऊन झाला की येईल माझ्याकडे नाटकं करायला. तर मी आता लपते जरा इथं कुठंतरी. या का लपते, बघूया येतोय का. <laughs> अरे मम्मा कुठं नाही जात, जा जा जा, खा जा जा खा जा, ए खा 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 बाबू, खा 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 खा, ये ये बघ, खाल्लं का तू सगळं? अरे खाल्लं खाल्लं, फटाफट फटाफट खाल्लं, हावऱ्यासारखं हावऱ्यासारखं खाल्लं, पटकन पटकन फटाफट. खातं कोण असं खातं कोण? इकडे ये, बघतोय तिथून, इकडे ये. आता मला म्हणतो मम्मा तू घेऊन चल ना ग फिरायला. ये पट्टा काढ, पहिले पट्टा काढ, थांब पट्टा काढ. अरे पट्टा काढ, जायचं नाही, थांब. किती खुश झालाय आज माझं बाळ. तो म्हणतोय मम्मा चल लवकर फिरायला. आता संध्याकाळ झाली. मी तुला बाल्कनीत फिरायला नेते, येतो ये इकडे ये, ये तुला मांजर दाखवते इथून. हा इथून बघ, हे बघ इथून बघ काय काय दिसतं बघ, मांजर दिसते बघ, ये बघायला लवकर. अरे इथून इथून ये लवकर, तुला नेणार आहे मग मैदानात मी न्यायला सांगल, कोणाला पण न्यायला सांगल. पहिलं मांजर बघ. ती चिमणी, ही चिमणी चिमणी चिमणी, ही बाई बाई पत्र्यावर बसले आपल्या. ये लवकर ये चिमणीला. टायगर टायगर आहे बाई, बुवा झाला बुवा. हा बघ, हा बघ हाताला आहे बघ, हा बघ, हा बघ या हाताला झाला, हा बघ, हा बघ, हा बघ बुवा झाला. बघायला ये लवकर लवकर या या. हा बघ माझ्या हाताला बुवा झालाय, बावा झालाय. यो यो, हो डॉक्टरने इंजेक्शन दिलं, लवकर ये बघायला यो. हो बघ, हो बघ, हो, माझ्या हाताला बुवा झाला, बुवा झाला ना. हा बघितला बघितला, चल जा म्हणतो आता, बस झालं. त्याच्याबरोबर जा, मी येणार नाहीये, मला काम पडलंय घरात. बाळा तू एकटाच फिरून ये. कुठं गेला? आला. त्या सुमित बरोबर जा, त्याला सांग, त्याला सांग, त्याला सांग जा, त्याला म्हण जेवायला जेवून झाल्यावर मला फिरायला नाही. हा बस तिथंच, तिथंच बसून राहा त्याची वाट बघत. त्याला सांग मला घेऊन चल, मी येणार नाही. ओके गुड बॉय आहेस ना तू? तू गुड बॉय आहे ना? मग हे बघ बिस्किटचा पुडा, ऐक ना, तो सन्नाटा आहे ना, हा बिस्किटचा पुडा घेऊन मला दवाखान्यात गेला भेटायला आणि मी घरी आले.
हा.
तो दवाखान्यात गेलता आता.
तो बिचारा दवाखान्यात जाऊन मला शोधून आलाय आणि मी दवाखान्यात त्याला भेटलीच नाही. तो घरी आलाय, मग तो वहिनी दवाखान्यात नाही आहे. अरे म्हटलं मी घरी आली बाबा. म्हणजे बघा किती लोकांचा प्रेम आहे बिचाऱ्यांचं, मला बघायला दवाखान्यात गेलेत आणि बिस्किटचा पुडा घेऊन आलाय. त्याला माहिती पडलं की मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. पोरं आहेत इथली आपली, म्हणजे बारकी नाही मोठीच आहेत. जसं शाहरुख खान कसा तुम्हाला मी दाखवलेलं आहे, शाहरुख खान आमच्या इथले, त्यांचाच तो मित्र आहे तो पण सन्नाटा. नावं लय विचित्र नावं आहेत आमच्या इथं सगळ्यांची. काही आम्ही नावं ठेवली, नावं वेगवेगळे आहेत बिचाऱ्यांची, पण आम्ही आपली अशी. तर तो गेला मला शोधायला दवाखान्यातून, सहावा माळा चढून गेला बिचारा. एक तर लिफ्ट पण बंद होती आज त्या दवाखान्याची. मीच स्वतः सहा माळे उतरून आलेली आहे आणि मला शोधायला गेला. असं आहे, म्हणजे आपण ज्यांच्याशी जेवढं चांगलं राहू तेवढ्या लोकांचं आपल्यावर प्रेम असतं असं. तर चला आता टायगरला वाटतं मम्मी मला आता फिरायला घेऊन जाणार. मम्मीने आज कॅमेरा घेतला आहे हातामध्ये आणि मम्मा मला आता फिरायला घेऊन जाईल. तर मला आता घरामध्ये थोडंसं काम आहे, मी करते. दुपारपासून आल्यापासूनच करते, थोडी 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 जमते तशी आपली, जेवढं जमते तसं आपलं थोडं थोडं करते. टायगर बसला तर सुमितच्या मागं. तिथंच बसून राहा, हलू नकोस आणि लाईन सोडू नको. लाईनीतून हटलास तर तुझा नंबर जाईल निघून, पहिलेच सांगते, समजला ना? तिथंच बसून राहा, हलू नको अजिबात आणि पिछा पण सोडायचा नाही. 2 तासांनी यायचा, येशील ना? हा येशील का नाही सांग लवकर. हे बघ आता बाहेर पाऊस आलाय ना, ए नाही फिरायला त्याला.
हा, पावसात नेऊ आता.
ए टायगर पाऊस आलाय आता. बाबली पाऊस आला बोलतोय, नाही नेणार बोलतो. पाऊस आलाय नको बोलतोय. ये दाखवते पाऊस आलाय, पाऊस बघायला ये, ये इकडे बघ खरोखर आलाय का नाही. अरे बरं बस तिथं राहा बसून. पाऊस आलाय बघा, नाही तर तुम्ही म्हणाल काय रे सुमित ने ना रे. हे बघा केवढा जोरात पाऊस आलाय. आणि वाजलेत पण बघा संध्याकाळचे 6:15. नाहीतर तुम्हाला वाटेल की हा अगोदरच याच्याबद्दल खूप निगेटिव्ह कमेंट येतात की हा टायगरला मारत असल, हा टायगरला मारतो किंवा काय काय, अशा बरेच जणांना माहिती नाही म्हणून ते बोलतात. पण ज्यांना माहिती ते त्या कमेंटला उत्तरसुद्धा देतात असे. तर हे बघा बंधुप्रेम, हे बंधुप्रेम असतंय. आमच्या घरात सगळ्यांचा हा लाडका आहे आणि याला कोणी मारत नाही. आणि याला मारला तर हा मार खाऊन पण घेणार नाही हा पोरगा. हा एवढा गरीब पोरगा आहे हा. तर तुम्हीच आता इमॅजिन करा.
हा गरीब आहे का आगाव आहे तो. आणि पाऊस जाणार आता एक 5-10 मिनिटात. हा काय असा स्वस्त बसणाऱ्यांपैकी नाही आहे, तो त्याचा दिवस भरूनच घेणार. असं नाही की आज पाऊस आहे तर जाऊ दे, आणि तसं नाहीच आहे, कारण त्याला 2-3 दिवस कोणीच फिरवलेलं नाही आहे, म्हणून तो आज सगळी कसर भरून काढणार आहे. आणि दात बघा, दात बघा, दात बघा, बघा लाड लाड बघा, लाड पण बघा आणि दात पण बघा. टायगर चाव मला, चाव <laughs> चावा चावा नाही, तोंडातच बोट घेतोय बघ कसा. ए ए काय काय नाटक आहेत टायगर, मारामारी करतो हा? ए टायगर, मारामारी चालली तुझी. दम लागलाय बघ किती. ए अरे बघ बघ बघा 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 किती ताकद आहे. ये म्हणतो, ये ये ये. वरड त्याला, वरड टायगर, वरड वरड. कबड्डी खेळतोय. ये इकडे ये बोलतो, इकडे ये, वर तर ये.
आता आता हा
टायगर भेड भेड, पकड पकड त्याला, पकड. ये म्हणतो, ये ये.
ना. बस बस बस.
दम लागला, दम लागला.
बस बस.
केस किती पाडली असतील, किती केस पाडली? पाणी पी जा. ए ए गप रे, पाय हे करू नको. त्याचं म्हणणं माझ्या कशालाच हात लावायचा नाही, मला त्रास द्यायचा नाही. हे कसा पोझिशन मध्ये उभा राहिलाय बघ. हा वाघ कसा शिकारीसाठी उभा राहतो तसा असा करतो, पण चावत नाही माझा बाबल्या कोणालाच. त्याला किती त्रास दिला तरी पण. तागुडी तागुडी मार उडी त्याच्या अंगावर, अंगावर उडी मार टायगर त्याच्या.
अंजरे.
पडल. टायगर गेला पाऊस, जा बाहेर फिरायला, चल आता.
तुला मी उचलूनच घेणार.
हा घे उचलून.
ए, no, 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 नो.
मगर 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 तडपडते कशी येणार. आता बघा, त्याला पायाला फक्त हात लावतोय तरी किती त्याला बसतीये. हा हा मुद्दा पण मस्ती करतो बरं का. आणि तुम्ही म्हणाल याला त्रास देतोय, त्रास नाही देत हा. पाऊस गेला बाबू, बाबू पाऊस गेला. चला म्हणा, चल चल, बोला, चला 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 चला.
जरा 5 मिनिटं बसले, नंतर जाऊया.
हा, त्याला काय नाही दम लागत, येईल परत बोलवायला इकडं. आला आला, पाणी पियाला. पाणी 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 नाही पिणार तो. दम लागला की पाणी नाही पित पहिले. तेवढी त्याला अक्कल दिले बारी है ना बाबुडी. चल, झाडून घ्यायचे मला. हां, पाणी पी आणि मग जा. हा सोनूल्या.
बस, पाणी पी. या या ये इकडे या.
ए, पहिले पाणी पी.
इकडे या.
नको नेऊस त्याला लगेच. असा दम मध्ये घेऊन जायला आणि अजून तिकडे पण पिदून येईल ते बघ. लगेच दरवाजाजवळ जाऊन उभा राहायची काही गरज आहे का? इकडे या छकुला. य य आबा, इकडे आहे तो सुमित, इकडे आहे. य, दम लागलाय ना.